भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या भोसलेचे एका पाठोपाठ एक कारनामे बाहेर आले होते. त्यानंतर त्याच्यावर गुन्हे दाखल झाल्यावर तो तुरुंगात गेला. तर आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती असलेला खोक्या हा कैदी असला तरी त्याचे कारनामे अजूनही थांबलेले नाहीयेत. तुरुंगात सुद्धा त्याचे कारनामे सुरूच आहे. धक्कादायक म्हणजे खोक्यानं तुरुंगात गांजावरून वाद घातलाय. ते संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर झालं असं की बीड जिल्हा कारागृहातील बॅरक नंबर 4 मध्ये असलेल्या 4 कैद्यांमध्ये मोठा वाद झाला. पण हा वाद कशावरून झाला तर गांजावरून. इथे कैदी असलेल्या सतीश भोसले म्हणजेच खोक्यापर्यंत गांजा पोहोचत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. एवढंच नाही तर तुरुंगात गांजा वाटून घेण्यावरून 4 जणांमध्ये वाद झाल्याचं समोर येत आहे. अनेक प्रश्न यामुळे उपस्थित होत आहेत. हा वाद जेव्हा झाला तेव्हा बंदोबस्तावर असलेला एक पोलीस कर्मचारी वाद मिटवण्यासाठी धावत आला, पण या 4 कैद्यांनी त्या पोलीस कर्मचाऱ्यावर धावून जात शिवीगाळ केली. तसंच बाहेर सुटल्यावर तुला बघून घेतो अशी धमकी सुद्धा दिली. आणि या कैद्यांच्या मारामारीत आणि बंदोबस्तावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला धमकी देण्यात satish bhosale म्हणजेच खोक्या सुद्धा सामील असल्याचं समोर आलं. त्यात खोक्या भोसले हा 4 गुन्ह्यांमध्ये सध्या कारागृहात असून खोक्या, श्याम पवार, वसीम पठाण, यमराज राठोड या तिघांमध्ये हा वाद झाल्याचं समोर येत आहे. तर कारागृह पोलिसांनी या मारामारीची आणि खोक्यानं बंदोबस्तावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला दिलेल्या धमकीची गंभीर दखल घेतली आणि याबद्दल त्यांनी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. तसंच बीड जिल्हा कारागृहात याआधी सुद्धा गांजा, मोबाईल फोन आढळून आला होता. पण हाच गांजा वाटून घेण्यावरून कैद्यांमध्ये मोठा वाद आणि कर्मचाऱ्याला धमकी देण्याचा प्रकार घडल्यानं या कारागृह प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तर दुसरीकडे या प्रकारामुळे खोक्याची दहशत अजूनही संपण्याचं नाव घेत नाहीये असं दिसतंय. आता तर ठाण्यामध्ये खोक्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्यात जामीन मिळाला. शिरूर कासारच्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाने हा जामीन मंजूर केला, परंतु खोक्या हा जेलमध्येच असणार आहे, कारण त्याच्यावर 3 गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी एकाच गुन्ह्यात त्याला जामीन मिळाला. बॅटनं मारहाण प्रकरण आणि ढाकणे कुटुंबावर जीवघेणा हल्ला या प्रकरणात अजूनही त्याला